श्री स्वामी समर्थ. घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहायचे असेल तर अकरा उपाय करा. आपल्या सर्वांना नेहमी असा प्रश्न पडत असतो की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण काय करावे, जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायम राहील. आपण खूप काम करतो आणि पैसाही घरात आणत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. घरात पैसा येण्या अगोदरच त्याचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील, लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी उपाय व तोडगे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, सर्व उपाय खूप महत्त्वाचे आहेत. घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी नियम. आपण घरामध्ये झाडून काढताना झाडू वापरतो, तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेला नसावे. झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक आहे, म्हणून काळजी घेणे गरजेचं आहे. घरात जर मीठ सांडले असेल तर मीठ कोणाच्याही पायाला लागू देऊ नका. स्वच्छ भरून घेऊन पाण्यात नेऊन टाका. कारण मीठ समुद्रात असते. माता लक्ष्मी हे समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे, त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येऊ देऊ नका. सायंकाळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नका. मीठ, झाडू आणि पैसे ह्या वस्तू कोणालाही देऊ नका, कारण या लक्ष्मीचे प्रतीक आहेत. सायंकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी, पैसे बाहेर जाऊ देऊ नका. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात आणि गाय ही लक्ष्मीच आहे, म्हणून या देखील वस्तू सायंकाळी देऊ नका. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नका. बंद घड्याळ घरात लावू नका, कारण याने आपली प्रगती थांबते. माता लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यामध्ये थोडे मीठ आणि हळद, गोमूत्र टाकावे. पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. घराच्या मुख्य दरवाजा, उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्या आणि त्याची पूजा करा. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवावे. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नका, ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील न नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनलेला कोणताही एक पदार्थ दान करा किंवा दुधापासून बनलेली खीर आपण दान करू शकता. पितर म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीचे जे अडथळे येतात ते मार्ग मोकळे होतात. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते. आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमी मंगळवारच्या दिवशी काढावीत. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो.
श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाहीत. त्यामुळे आपण आपल्या घरातील श्रीयंत्राची स्थापना केली पाहिजे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्यावर स्थिर राहतील आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहील. आपल्या देवघरात आणि आपल्या पूजेत माता लक्ष्मीचा बसलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्री रूपी लक्ष्मीचा आदर करावा, मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील जर स्त्री आनंदी असेल तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहते. या सर्व उपायाबरोबर एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेचा बीज मंत्राचा जप देखील करा. असे केल्याने माता लक्ष्मी कायम आपल्यावर प्रसन्न राहते आणि आपल्या घरामध्ये वास करते व माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. त्याचप्रमाणे आर्थिक अडचणी देखील हळूहळू दूर होण्यास मदत होईल. मित्रांनो, माहिती अगदी सोपी आहे आणि सोपे उपाय आहेत, नक्की करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.